हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
दी फ्रेंड्स असोसिएशन जतच्या New English School and Junior College Madgyal या प्रशालेतील पर्यवेक्षिका आदरणीय सौ एन. वाय. मकानदार मॅडम या दी फ्रेंड्स असोसिएशन या शिक्षण संस्थेतील प्रदीर्घ सेवेनंतर नुकत्याच सेवानिवृत्त झालेत. त्यांच्या सेवापूर्ती शुभेच्छा तथा निरोप समारंभानिमित्त तसेच त्यांचे भावी आयुष्य सुखी, समाधानाचे व दीर्घायुष्य जावो याच शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी तसेच पालक, दी फ्रेंड्स असोसिएशन जत, तालुका जत, तसेच सर्व मुल्ला व मकानदार परिवार जत. शिक्षण ही काळाची गरज आहे असं आपण म्हणतो, मात्र त्याही पेक्षा आजच्या काळात शिक्षणात आदर्श शिक्षकांची गरज निर्माण झाली आहे. पूर्वीच्या काळी आदर्श शिक्षकांची काही कमी नव्हती. आजही काही अपवाद सोडले तर आदर्श शिक्षकांची काही कमी नाही. मात्र असे आदर्श शिक्षक सेवानिवृत्त झाल्यानंतर ते ज्या ठिकाणी आपली सेवा बजावत होते त्या ठिकाणी एक पोकळी निर्माण होते आणि त्याची उणीव सतत संस्थेचे पदाधिकारी, सहकारी शिक्षक आणि तसेच विद्यार्थी आणि पालकांना वेळोवेळी भासत असते. अशाच पद्धतीनं दी फ्रेंड्स असोसिएशन जत या शिक्षण संस्थेत सुमारे 30 वर्ष अत्यंत उत्कृष्ट व प्रामाणिकपणे सेवा बजावल्यानंतर नुकत्याच सेवानिवृत्त झालेल्या New English School and Junior College Madgyal या प्रशालेतील पर्यवेक्षिका आदरणीय एन. वाय. मकानदार यांच्या आजपर्यंतच्या सेवेकडे पाहावं लागेल. सदर संस्थेत सेवा बजावत असताना एन. वाय. मकानदार यांनी सर्व संस्थेचे पदाधिकारी व सहकारी शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्याशी जिव्हाळ्याचे नातं निर्माण केलं. या संस्थेच्या माध्यमातून अनेक आदर्श विद्यार्थी घडवण्याचं त्यांचे कार्य कौतुकास्पद व प्रेरणादायी असंच आहे. सौ एन. वाय. मकानदार यांचे सासर आणि माहेर हे जत हेच असल्यानं त्यांच्या आदर्श सेवेचा भूतकाळ आणि वर्तमान काळ संपूर्ण जतकरांनी अनुभवलाय. असं म्हटलं जातं की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचं योगदान असतं. मात्र सौ एन. वाय. मकानदार मॅडम यांच्या बाबतीत मात्र उलटं घडलंय. सौ मकानदार मॅडम यांच्या यशस्वी वाटचालीत त्यांच्या पाठीशी त्यांचे पती माननीय श्रीयुत युनुस मकानदार हे खंबीरपणे उभे राहिल्यानं सौ एन. वाय. मकानदार मॅडम या आत्तापर्यंतची आपली चांगली सेवा यशस्वीपणे पार पाडू शकल्या व आदर्श सेवा बजावू शकल्या. या सर्वांचं श्रेय त्यांनी आपले पती माननीय श्री युनुस मकानदार व सर्व कुटुंबियांनाही दिले आहे.
जतच्या इतिहासामध्ये दी फ्रेंड्स असोसिएशनच्या उभारणीमध्ये एन. वाय. मकानदार यांच्या वडिलांनी मेहनत घेतली होती आणि त्यांचाच वारसा पुढे चालवण्यासाठी मकानदार मॅडम यांना या संस्थेत सेवा बजावण्यासाठी अध्यापिका म्हणून संधी मिळाली. आपली सेवा कर्तव्यनिष्ठेनं आणि प्रामाणिकपणे बजावताना त्यांनी आपल्या सेवेत कधीही खंड पडू दिला नाही. त्यामुळेच त्यांच्या हाताखाली शिकलेले विद्यार्थी आज देशात आणि देशाबाहेर उच्च पदावर कार्यरत आहेत. याचा आनंद त्यांना कायमच वाटत आलाय. एन. वाय. मकानदार यांनी आजपर्यंत बजावलेली सेवा ही संपूर्ण शिक्षण क्षेत्राला आदर्शवत अशीच आहे. त्यांच्या या प्रदीर्घ सेवेनंतर त्या सेवानिवृत्त झाल्यानिमित्त उदयवार्ता न्यूजचे सहसंपादक माननीय श्री अतुल कुलकर्णी यांनी त्यांच्याशी साधलेला संवाद पहा त्यांच्याच शब्दात.
नमस्कार, उदयवार्तामध्ये सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक असं व्यक्तिमत्व यांच्याशी आपण दिलखुलास गप्पा मारणार आहोत. त्या नेमक्याच या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सेवानिवृत्त झाल्यात अशा एक आदर्श अध्यापिका सौ माननीय मकानदार मॅडम यांच्याशी आज आपण काही क्षण गप्पा मारणार आहोत. मॅडम नमस्ते.
नमस्ते सर. नमस्ते सर.
आपला पूर्ण परिचय थोडासा आम्हाला मिळू शकेल का?
हो सर. सर्वप्रथम मी माझे आई वडील त्यांना स्मरण करते या ठिकाणी, कारण
आपलं नाव थोडंसं पूर्ण नाव आम्हाला कळू शकेल का?
माझं पूर्ण नाव नजमा युनुस मकानदार.
अच्छा.
आणि मी प्रॉपर जतची आहे. माझं जन्मगाव जत आहे आणि सासर देखील जत आहे.
अच्छा. अच्छा.
त्यामुळं जतमध्ये मला खूप चांगलं म्हणजे यश मिळालेलं आहे.
अच्छा.
तेव्हा जतकरांना अगोदर धन्यवाद देते, आई वडिलांना, तसंच संस्थाचालक, पुन्हा माजी अध्यापक, अध्यापिका, आई वडिलांचं स्मरण करते आणि त्यांच्या आशीर्वादाने मी इथंपर्यंत पोहोचलेली आहे.
अच्छा. एक मिनिट.
माझे वडील श्री GD. Mulla the friends association Jat या संस्थेचे संचालक होते आणि त्यांच्या आशीर्वादाने सर्व काही जीवनामध्ये मला यश मिळालेलं आहे. आता शाळेमध्ये सांगायचं म्हटलं तर दर शनिवारी मी कुंभारी हायस्कूल आणि माडगावमध्ये योगाचा तास घेत होते. योगाच्या तासामुळं असा परिणाम दिसून आला की मुलांची स्मरणशक्ती वाढली, एकाग्रता वाढली आणि दिवसभर मुलं फ्रेश होती आणि मी सुद्धा. आता तुम्ही बघताय की अजून मी रिटायर्ड म्हणजे स्वतःला म्हणायला मजा वाटत नाही, दुसऱ्यांना पण वाटत नाही. याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त व्यायाम आणि योगा. तर सर्वांनी या योगाचं महत्त्व जाणून ते केलं पाहिजे. आता ते पण मी पुढे काम करणारच आहे आणि हा प्रवास माझा चालूच राहणार आहे. सर्वप्रथम 1996-97ला मी कुंभारी हायस्कूलमध्ये जॉईन झाले आणि एक वर्ष तिथं अध्यापनाचं कार्य केलं. त्यानंतर आदरणीय सौ कोचीकर मॅडम यांची सेवानिवृत्तीनंतर मला जत हायस्कूल जत येथे अध्यापनाचं काम करायला संधी मिळाली आणि त्यावेळेस मुख्याध्यापक श्रीपाद जोशी सर होते आणि तिथूनच खरं माझ्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. भरपूर मला शिकायला मिळालं सरांच्याकडून. सर म्हणजे अगदी एक वेगळं व्यक्तिमत्व सर्वांना माहीतच आहे. अगदी लहान लहान गोष्टीमधून आम्हाला खूप शिकायला मिळालेलं आहे. सर नेहमी म्हणायचे की शाळा एक नंबर आणि घर दोन नंबर. त्यामुळं आम्ही जास्त वेळ शाळेला दिला आणि अगदी उत्साहाने आणि आनंदाने आम्ही कार्य करत असू. कधी आम्हाला कंटाळा आला नाही, कधी थकवा वाटला नाही. नेहमी आम्ही अध्यापन करत असताना आनंदी होतो, कारण असं वाटायचं की किती करू आणि किती नको. आणि त्याचं फळ आज आपल्याला दिसत आहे की कामाचा थकवा नाही, कंटाळा नाही. आज मला भेटलेले लोक म्हणतात की मॅडम तुम्ही आणि रिटायर्ड वाटत नाही. मग हे सगळं त्याचं श्रेय आहे की कामाचा कधी कंटाळा केलेला नाही.
अच्छा मॅडम, मला एक सांगा, तुम्ही प्रदीर्घ सेवा एवढी केली, साधारण मला वाटतं 30 वर्षाची आपली सेवा या संस्थेच्या दरम्यानमध्ये झालेली आहे. या सेवेमध्ये अतिशय कुशल आणि अतिशय अभ्यासू असे जिव्हाळ्याशी प्रत्येकाचं नातं असणारं माननीय श्री श्रीपाद जोशी सरांपासून ते आता नुकतेच माननीय श्री हिरगुण सरापर्यंत या मोठ्या प्रवासामध्ये तुम्हाला सर्व अध्यापक, विद्यार्थी यांचा जो सहवास लाभला गेला, त्यामध्ये तुम्ही कसं रममाण झाला, त्या मुलांना कसं शिक्षणाला म्हणजे कसं सामोरे गेला, हा प्रवास थोडासा आम्हाला कळेल का?
सुरुवातीला श्रीपाद जोशी सर असताना उपक्रम खूप घ्यायचे सर आणि प्रत्येक वेळेस स्पर्धा असायच्या. त्या स्पर्धामध्ये सर काय करायचे की मुलांना घेऊन मॅडम तुम्ही जावं. सांगलीला मी कित्येक वेळा गेले आणि मला खूप अनुभव आले त्यामध्ये. आणि मुलांच्यामध्ये मिसळणं, मुलांच्यात मूल होऊन शिकवणं हे मी केलेलं आहे आणि त्यामुळं मला कधीच म्हणजे कामाचा कंटाळा आलेला नाही. आणि त्याच वेळेस टंगसाळ मॅडम, कविता जोशी त्या माझ्या सहकारी अध्यापिका होत्या, त्यांचं देखील मला सहकार्य लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे नंतर नवीन नवीन जे अध्यापक अध्यापिका आलेले आहेत त्या सर्वांच्यामध्ये मी मिक्सअप होत होते, त्यांना सामावून घेत होते, त्यांच्या अडचणी मी जाणून घेत होते आणि असं करत करत अध्यापनाचा हा प्रवास चालू होता. त्याचप्रमाणे श्री सुभाष शिंदे सर यांच्याकडून मी भरपूर काही शिकलेली आहे, कारण स्काउट गाईड हा विषय इतका त्यावेळेस म्हणजे चालत होता की सर प्रत्येक दिवशी आम्हाला नवीन ॲक्टिव्हिटी सांगायचे आणि कधी आम्ही शिबिर घेऊन जायचो, कधी आम्ही तंबू शाळेतच मारत होतो, मुलांना दाखवत होतो. आणि सांगली, कोल्हापूर, सोनतळी, पुणे राज्य मेळावा असे खूप मेळावे आम्ही केलेले आहेत आणि त्यामध्ये मुलांना बरंच काही आम्ही शिकवलेलं आहे. खरंच स्वावलंबी कसं व्हायचं ते स्काउट गाईडमध्ये आम्ही मुलांना शिकवलेलं आहे. त्यामुळं तिथं आम्हाला एक नवीन अनुभव आलेला आहे. आणि बरेच शिक्षक आणि शिक्षिका ह्या माझ्या मैत्रिणी आहेत आणि शिक्षक पण चांगले आहेत, अनुभवी. त्याचप्रमाणे आता कांबळे सर जे आहेत ते आम्ही एकत्रच काम करत होतो. त्याचप्रमाणे टंगसाळे मॅडम ही माझी मैत्रीण आहे आणि अध्यापिका पण होत्या, त्या नंतर माजी मुख्याध्यापिका झाल्या कुंभार हायस्कूलमध्ये. तर अशा पद्धतीने आता नाव घ्यायला म्हणजे वेळ लागेल.
बरोबर.
भरपूर म्हणजे शिक्षकांचं आणि आमचं असं कामकाज अतिशय उल्लेखनीय असं झालेलं आहे आणि खूप काही शिकायला मिळालेलं आहे आणि त्यामुळेच नवनवीन माणसं जोडण्याची कला तिथंच मला मिळालेली आहे. आणि मला खूप आनंद होत आहे की एवढ्या वर्ष 30 वर्षाच्या सेवेमध्ये मला म्हणजे जे भेटलेले लोक आहेत ते अतिशय चांगले लोक भेटले आणि विद्यार्थी जे घडले ते आपल्या देशात नाही तर परदेशापर्यंत पोचलेले आहेत आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
मला एक सांगा मॅडम, आपण सेवेमध्ये काम करत असताना आपण इतकं मन लावून सेवेमध्ये काम केलं आणि ते करत असताना आपण प्रत्येकाशी जिव्हाळ्याचं नातं सुद्धा निर्माण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. अशातून तुम्ही अनेक चांगले विद्यार्थी घडवले आणि विद्यार्थी घडवत असताना तुम्हाला त्रासही मिळत झाले, भरपूर झाले असणार, त्यात कोणतीही शंका नाही आहे. मला सांगा, त्यावेळेची परिस्थिती, शैक्षणिक परिस्थिती त्या काळामध्ये पण तुम्ही होता आणि आता ह्या मॉडर्न ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काही दिवस ह्या क्षेत्रामध्ये करत होता, तो काळ आणि ह्या काळाच्या मधला कशा पद्धतीनं तुम्हाला ते म्हणजे शैक्षणिक धोरण किंवा ते कसं आत्मसात करावं वाटलं किंवा कसं तुम्ही ते सांभाळलं?
अगदी बरोबर आहे. कारण पूर्वी आम्ही काम केलं ते काम म्हणजे कसं लेखी काम होतं सगळं, आम्ही म्हणजे रात्रभर आम्ही लिहित होतो. पण आता तसं नाही, आता ऑनलाईन डिजिटलचा जमाना आलेला आहे. त्यामुळं आज एक मेसेज आला तर उद्या पूर्ण पाहिजे. तर असं झाल्यानंतर काय झालेलं आहे, नवीन लोकांना ते आव्हानात्मक झालेलं आहे. आम्ही काम केलं ते पण चॅलेंजिंग होतं, पण आताच कसं झालं आहे की हे काम खूप अवघड आहे. शिक्षकांना वाटतं की आता काय करावं, कसं करावं, असं डोक्याला त्यांच्या म्हणजे एकदम ताण आल्यासारखं होतं. पण तसं काही नाही आहे. जर आपण समजून घेतलं, जर आपण अपडेट्स बघितले, रोजच्या रोज नवीन गोष्टी आपण पाहिल्या तर काही अवघड नाही. Nothing is impossible. फक्त हार्डवर्क करण्याची जिद्द ठेवायची आहे आणि जास्त वेळ शाळेला आणि मुलांना दिला पाहिजे. कारण 11 ते 5 या वेळामध्ये सगळे काम करतात, त्याला काही म्हणजे कोणी काही म्हणू शकत नाही. पण त्याच्यापेक्षा जास्त एफर्ट्स देऊन शाळेच्या अगोदर, शाळा सुटल्यानंतर किंवा सुट्टीच्या दिवशी तुम्ही जर शाळेत आल्या मुलांना काही म्हणजे उपक्रम त्यांच्यासाठी घेतला तर ते निश्चितपणे फलदायी ठरणार आहे, यशस्वी ठरणार आहे. तर शिक्षकांनी काय केलं पाहिजे, नवीन आलेल्या शिक्षकांना खास मी संदेश देते की त्यांनी प्रत्येक गोष्ट समजून घेतली पाहिजे आणि काम करायचा उत्साह दाखवला पाहिजे. मी आता बघते की उत्साह कमी वाटतो शिक्षकांच्यामध्ये की हे अवघड आहे म्हणतात, अवघड काहीच नाही आहे. फक्त त्यांनी काय केलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे, जादा कष्ट करायची तयारी ठेवली पाहिजे आणि मुलांच्यामध्ये मिक्सअप झालं पाहिजे. नुसतं जर लांबून आपण दाखवून तर चालणार नाही, तिथं स्वतः पुढे जाऊन आपण मुलाबरोबर मूल व्हायला पाहिजे आणि तेव्हाच हे सक्सेस मिळणार आहे.
ओन स्किल बरोबर.
तर जुनी पिढी आणि नवी पिढी यामध्ये हेच अंतर आहे. जुन्या पिढीतले लोक काम करायला तयार होते, रात्रंदिवस झटत होते, पण नव्या पिढीमध्ये काय झालेलं आहे की काम करायला त्यांना कंटाळा वाढतो आणि हे अवघड आहे असं म्हणत तसं काही नाही. तर प्रत्येकाने काय केलं पाहिजे, जास्त एक्स्ट्रा एफर्ट्स दिले पाहिजेत आणि एक्स्ट्रा एफर्ट्स देऊन आपलं काम अतिशय चोखपणे केलं पाहिजे. मला वाटतं की नवीन उपक्रम घेतले पाहिजेत, नवोपक्रम आहेत आपलं दरवर्षी आपण घेतोय नवोपक्रम. सांगलीमध्ये डायट कॉलेजमध्ये एक दिवस प्रशिक्षण असतं. मला त्या 4 नवक्रमामध्ये बक्षीस मिळालेलं आहे सर.
अच्छा.
पहिलं माझं नवक्रम राज्यस्तरापर्यंत पोहोचलेला आहे आणि पूर्ण 4 मी नवक्रम केलेले आहे.
अच्छा.
मला खूप आवडतं. आजसुद्धा नवीन असेल तिथं मी पोहोचते.
अच्छा.
जुनं मला एवढं आवडत नाही, पण नवीन असेल तिथं मी जाते. तसं शिक्षकांनी नवीन नवीन उपक्रम केले पाहिजे, स्पर्धा घेतल्या पाहिजे, नाविन्याची ओळख मुलांना करून दाखवलं पाहिजे. आजचं युग हे कसं स्पर्धात्मक युग आहे, त्यामध्ये टिकायचं म्हटलं तर जास्त एक्स्ट्रा एफर्ट देऊन तुम्ही काम केलं पाहिजे. हा संदेश मी नवीन शिक्षकांना देते.
मॅडम, आपण शिक्षकांना तर आपल्या माध्यमातून अतिशय सक्षम, अतिशय उत्कृष्ट असा सल्ला म्हणा किंवा एक शुभेच्छा वजा असा काहीतरी एक संदेश देण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न केला निश्चित. पण त्याचबरोबर तुमची मेहनत असणारी, तुम्हाला जो अभ्यास आहे त्या अभ्यासाच्या माध्यमातून आता कलयुगातील मॉडर्न मुलांना, विद्यार्थी विद्यार्थिनींना तुम्ही काय मोलाचा संदेश उदयवार्ताच्या माध्यमातून देऊ इच्छिता?
पहिल्यांदा मला असं सांगावं वाटतं की मुलांनी बेस तयार केला पाहिजे. वाचन, लेखन आणि गणिताच्या 4 क्रिया हे ज्याचा पक्का आहे तो काही करू शकतो, त्याला सगळं काही अभ्यास करता येतो. आणि त्याचप्रमाणे पुस्तकांचं वाचन केलं पाहिजे. चिंतन, वाचन, चिंतन आणि मनन या गोष्टी जर आपल्याला आल्या तर आपण यशस्वी होणार आहे.
म्हणून
फक्त नुसतं आपण गाईड आणि अजून काहीतरी अपेक्षित त्यातलं लिहून चालणार नाही, तर आपल्याला स्वतःला समजून घेऊन अभ्यास करायची सवय लावली पाहिजे. धडा वाचला तर त्यातलं समजून घेता आलं पाहिजे. शिकवण्यापूर्वी, शिकवताना आणि शिकवल्यानंतर असं 3 वेळा पाठाचं वाचन झालं पाहिजे. आणि स्वाध्याय प्रत्येकाने सोडवलं पाहिजे कंपल्सरी. कसं तर समजून घेऊन, असं नाही की बाबा गाईडमधलं बघितलं नाही, तुला काही समजलं ते तुझ्या शब्दात लिही. प्रत्येकाने समजून घेऊन लिहायचं आहे आणि नोट्स काढायचं आहे. मी पहिले मुलांना हे सांगते, बाबांनो तुम्ही 4 वेळा वाचा आणि 5 वेळा ते लिहून काढा, तुमचा अभ्यास करेक्ट होतोय. तुम्ही पाठांतर करू नका, कारण पाठांतरचं काय होतं, एक शब्द विसरला ना पुढचं सगळं विसरतंय. म्हणून तुम्ही वाचा आणि ते लिहून काढा आणि ते आत्मसात करा, ते समजून घ्या, प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. 100 वेळा तुम्ही शिक्षकांना विचारा, नुसतं तुम्ही जर ऐकत राहिला तर चालणार नाही. तर प्रत्येकाने आपला बेस पक्का करायचा आहे आणि रोजच्या रोज अपडेट्स जे आहेत ते नवीन जे आलेलं आहे सिलेबस त्याचं त्यांनी काय केलं पाहिजे, सराव केला पाहिजे. सरावाला खूप महत्त्व आहे रोजच्या रोज.
मॅडम, आता खरोखर आमच्याकडून एक चुकीचं म्हणजे एक राहून गेलं, न कळत आमच्याकडे अनावधान राहून गेलं, आपलं सेवानिवृत्ती झाली, त्याबद्दल खरोखर आपल्या सेवानिवृत्तीच्या बद्दल भावी आयुष्याकरिता उदयवार्ताच्या वतीनं आपल्याला लाख लाख शुभेच्छा. दुसरा एक प्रश्न मॅडम असा की सेवानिवृत्ती म्हणलं की सर्व क्षेत्रातील मंडळींना, म्हणजे इतर जे जे महसूल असू दे किंवा पोलीस असू दे, ह्या इतर जे फॅकल्टीतले जे सेवेकरी आहेत, जे अधिकारी वर्ग आहे, तो अतिशय खुश होतो, आनंद होतो, सेवानिवृत्ती झाला.
धन्यवाद.
पण शिक्षकांच्या बाबतीत मात्र हा अतिशय विरोधाभास आहे. कारण शिक्षक हा वर्ग असा आहे की तो साधारण बहुतांश आपला वेळ मुलांसोबत अध्यापनाला भरपूर वर्ग असा त्यांच्याबरोबर असल्यामुळं त्यांना हा प्रसंग थोडासा मला कटू वाटतोय. तर तुम्ही या प्रसंगाकडे कसं पाहता?
काल खरं सांगते सर, मला काल जरा म्हणजे कसं तरी वाटत होतं की बाबा आज मला काही शाळेत जायचं नाही, आज मला काही काम करायचं नाही, आता पुढं माझं म्हणजे वेगळं असणार आहे आयुष्य. थोडंसं मला म्हणजे कसं तरी वाटलं काल, थोडं निराश होते मी, पण नंतर आणि सावरून घेतलं, म्हटलं नाही आता आणि पुन्हा नव्याने सुरुवात करूया आणि समाजासाठी अजून काही मुलांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. जे मुलांना अजून काही म्हणजे मिळालेलं नाही किंवा जे समाजामध्ये असे खूप लोक आहेत की ज्यांना आपल्याला म्हणजे ज्ञान द्यायचं आहे, तिथंपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, त्यासाठी मला काम करायचं आहे. मला सामाजिक कार्याची खूप आवड आहे सर, त्यामुळे मी जिथं जिथं सामाजिक संस्था आहे तिथं पोहोचणार आहे आणि चांगलं कार्य माझ्या हातून जेवढं होईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
या होत्या सौ माननीय मकानदार मॅडम, सेवानिवृत्त झाल्या. त्यांना त्यांचा सेवानिवृत्तीचा प्रसंग जरी कटू वाटत असला, जरी सेवेपासून त्या दूर जरी गेल्या असल्या तरीसुद्धा भावी आयुष्यामध्ये आपण काहीतरी समाजासाठी करणं हे ध्येय त्यांनी उराशी बाळगून सेवानिवृत्तीनंतर आपलं काम अखंड ठेवण्याचा मानस त्यांनी ठेवलेला आहे. एक अत्यंत हुशार, अभ्यासू, कष्टाळू व सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं असं एक व्यक्तिमत्व माननीय सौ मकानदार मॅडम यांना उदयवार्ताच्या वतीनं सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचं भावी आयुष्य अतिशय सुखाचं, समाधानाचं आणि विशेष म्हणजे निरोगी जावो. त्यांची जी मेहनत आहे ती समाजासाठी सदैव सदैव उपयोगी पडो हीच आम्ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो, देवाचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद.
धन्यवाद सर.